नमस्कार, मी शिल्पा साम संजीवनीमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आपली मुलं वयात येतात ना तेव्हा सतत आरशामध्ये बघत असतात. मग कधीतरी त्यांच्या चेहऱ्यावरती एखादा पिंपल्स येतो, तो एखाद्या पिंपल्सकडे दुर्लक्ष केलं जातं, मग हळूहळू अख्खा चेहरा त्या पिंपल्सनी भरायला लागतो. तेव्हा मात्र पालकांच्या लक्षात येतं की पिंपल्सवरती करण्यासाठी म्हणून आपल्याकडे उपचार आहेत का. मग काही घरगुती उपचार केलेले असतात, आजीनी सांगितलं, आईने सांगितलं, जे जे काय म्हणावं ते ते आपण करून बघतो, पण पिंपल्स येण्याचे लक्षण मात्र काही कमी होत नाही. अशा वेळी जर आपण वेळीच पिंपल्सवरती उपचार केले तर नक्कीच आपली जी चेहऱ्याची त्वचा आहे ती नितळ आपण ठेवू शकतो. ह्यासाठी आपल्याला डॉक्टरांकडे जायचं असतं हे मात्र कित्येकांच्या लक्षातच येत नाही. अशावेळी मात्र डॉक्टरांनी सुचवलेली औषधं जर आपण घेतली, पोटातून याची औषधं घेतली, चेहऱ्यावर लावून घेतलं तर नक्कीच हे पिंपल्स येण्याचं प्रमाण कमी होऊ शकतं. यावरती आयुर्वेदिक उपचार नेमके कोणते आहेत हे आज आपण समजावून घेणार आहोत. आज आपल्याबरोबर आहेत डॉक्टर अर्चना जानुगडे. आपण त्यांचं स्वागत करूया. डॉक्टर साम संजीवनीमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. पिंपल्स म्हटलं ना की आपल्या मनामध्ये अनेक प्रश्न असतात. अर्थातच तरुण वयामध्ये येणारे पिंपल्स वेगळी आणि हळूहळू जसं आपलं वय वाढत जातं तेव्हा देखील आपल्याला पिंपल्स येतात. तेव्हा मात्र आपल्याला कळत नाही, अरे तेव्हा मला पिंपल्स आली होती, आता मात्र ह्या वयात मला का पिंपल्स येतात. का तर पिंपल्स येण्याचे प्रकार अनेक असतात. हे प्रकार जर जाणून घेतले तर नक्कीच त्याच्यावरती उपचार करून घेणं हे आपल्याला सोपं पडतं. तुमच्या मनामध्ये जे जे काही प्रश्न असतील ते तुम्ही नक्कीच डॉक्टरांना विचारा आत्ता थेट. यासाठी म्हणून तुम्हाला आपला फोन नंबर लागेल. आपला फोन नंबर असा आहे सहा सहा आठ चार तीन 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 तीन. मुंबई बाहेरील सगळ्या प्रेक्षकांनी शून्य दोन दोन हा एस टी डी कोड लावायचा आहे. चला त्या कार्यक्रमात सुरुवात करूया. डॉक्टर, पहिलाच प्रश्न मला असा विचारायचा आहे की खरंच वयात येताना पिंपल्स येणं वेगळं असतं, हळूहळू वय वाढतं तेव्हा देखील पिंपल्स काही आपली पाठ सोडत नाही. खरं तर पिंपल्स म्हणजे नेमकं काय असतं किंवा पिंपल्सचे काही प्रकार असतात का, हे जरा सांगता का?
मुळात पिंपल्स म्हणजे वयात येणं ही प्रक्रिया स्टार्ट झाल्यानंतर, म्हणजे स्त्री मुलींना पाळी चालू झाल्यानंतर आणि मुलांच्यामध्ये अठरा वर्षानंतर सिबेशियस नावाची एक ग्लँड स्किनमध्ये असते, त्यामध्ये हार्मोनल चेंजेसमुळे सिक्रिशन्स वाढायला लागतात आणि त्यामुळे चेहऱ्यावरती पिंपल्स येतात. आता पिंपल्समध्ये दोन प्रकार असतात, एक ॲक्ने वल्गॅरिस आणि दुसरा असतो तो ॲक्ने रोजेसी. ॲक्ने वल्गॅरिस हा जो प्रकार आहे तो टीनेजर्समध्ये जनरली वयाच्या बा चौदा बारा चौदा वर्षांमध्ये पाळी जेव्हा चालू होते तेव्हा मुलींना, आणि तिथून पुढे यायला सुरुवात होते ते साधारणतः वीस बावीस मॅक्झिमम चोवीसाव्या वर्षापर्यंत हे पिंपल्स चेहऱ्यावरती येतात. आणि त्याचे मग स्टेजेस असतात की पिंपल्समध्ये छोटं पिंपल एक पॅप्युल येतं, त्याच्यामध्ये इन्फेक्शन होतं, पस तयार होतो आणि मग pimples, papule, pustule, boil, cyst अशा त्याच्या कंडिशन्स वाढत जातात. आणि मग पिंपल्समुळे चेहरा इतका खराब होतो की जसं जसं त्याचे स्टेजेस वाढत जातात तसे स्किनमध्ये इरप्शन्स यायला सुरुवात होतात.
बरोबर.
आणि मग अगदी खूप जेव्हा अशी कंडिशन असते की पिंपल्समुळे चेहऱ्यावरती काळे डाग आणि खड्डे दिसायला लागल्यानंतर मॅक्झिमम आपल्याकडे क्लिनिकल ट्रीटमेंटला जे पेशंट येतात ते वीस, बावीस आणि चोवीसाव्या वर्षी, म्हणजे नॉर्मली जेव्हा गरज असते की अठराव्या वर्षी बाराव्या वर्षी जेव्हा पिंपल्स येतात त्या काळात आपण जर थोडंसं ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे, ते फॉलो होत नाही ॲक्च्युली, ते खूप गरजेचं असतं.
हम्म हम्म.
आणि दुसरा पिंपल्सचा प्रकार असा आहे की ॲक्ने रोजेसी, म्हणजे बऱ्याचदा असं होतं की बारा चौदाव्या वर्षी चालू झालेले पिंपल्स वयाच्या चोवीसाव्या वर्षी नॅचरली बंद होतात, म्हणजे आपण काही नाही ट्रीटमेंट केली तरी सुद्धा पिंपल्स कमी होऊ शकतात.
ओके.
पण चौदा चोवीस वर्षापासून काही वेळेला हार्मोनल चेंजेस म्हणजे ड्युअरिंग प्रेग्नन्सी किंवा बेबी फिडिंगवरती जेव्हा असतं अशा काळामध्ये हार्मोनल चेंजेस जे शरीरात होतात आणि त्याचा परिणाम म्हणून जेव्हा पिंपल्स यायला सुरुवात होते ते पिंपल्स चोवीसाव्या वर्षापासून काही वेळेला फॉर्टी फाईव्ह एजपर्यंत येत राहतात, म्हणजे on off on off on off pimples येतात आणि ते मग इतकं त्रासदायक होतं की कंट्रोलमध्ये आणणंच मुश्किल होतं.
हम्म हम्म हम्म. आहा.
मग त्याला बऱ्याचदा कॉज कसे असतात की प्रेग्नन्सीमध्ये हार्मोनल चेंजेस, स्त्रियांच्यामध्ये दोन हार्मोन्स असतात, इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन.
हम्म हम्म.
ह्या हार्मोन्समध्ये कमी जास्त जेव्हा बदल होतात अशा काळामध्ये पिंपल्सचे स्टेज वाढतात, हीट क्रिएट होऊन पिंपल्स चेहऱ्यावरती येतात. बेबी फिडिंगवरती असं अशा काळामध्ये सुद्धा हार्मोनल चेंजेस खूप होतात. युटेराइन फायब्रॉइड किंवा हार्मोनल पाळी रेग्युलर होणं हा पण प्रकार बऱ्याचदा स्त्रियांच्यामध्ये दिसतो आणि त्याच्यामध्ये मुळे सुद्धा पिंपल्स खूप जास्त येतात.
हम्म हम्म. खरं तर म्हणजे पिंपल्सचे प्रकार जर आपण जाणून घेतले तर त्याच्यावरती उपचार करणं शक्य असतं. पण मॅडम, असं बघायला गेलं की तरुण वयात तुम्ही म्हटलं की चेहऱ्यावरती पिंपल्स येतातच, कारण आपल्या शरीरातले हार्मोनल्स बदल असतात. पण अशी काही अजून कारणं आहेत का जेणेकरून पिंपल्स आपल्या चेहऱ्यावरती जास्तीत जास्त प्रमाणात यायला लागतात?
सगळ्यात आता आपण सांगितलं की महत्त्वाचं कॉज झालं की टीनेजर्समध्ये हार्मोनल चेंजेस किंवा एक्नेरोजेसी ही पण कंडिशन असते की जे हार्मोन्स हे सगळ्यात महत्त्वाचं कॉज आहे की ज्यामुळे पिंपल्स येतात. पण अनेक कारणं आहेत पिंपल्ससाठी, त्यामध्ये महत्त्वाचं कॉज एकच असतं की केसांमध्ये होणाऱ्या डॅन्ड्रफ.
हम्म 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 हम्म.
शरीरामध्ये पित्तामुळे उष्णता खूप जास्त वाढते, पित्त प्रमाणापेक्षा जास्त वाढल्यानंतर स्किन ड्राय होणं ही प्रक्रिया खूप जास्त होते.
हम्म
केसांच्या मुळांना जे अनेक ओपन पोर असतात त्याच्यातून ती शरीरातली मॅक्झिमम उष्णता बाहेर पडत असते. ही उष्णता बाहेर पडत असताना स्किनचा वरचा लेअर डेड होतो.
हम्म हम्म हम्म.
डॅन्ड्रफ स्केली जो असतो तो बऱ्याचदा असं होतं की घाम आपल्याला खूप जास्त येतो आणि धूळ याच्यामुळे त्या डॅन्ड्रफचा इन्फेक्शनमध्ये कन्व्हर्जन होतं आणि त्यामुळे मग डॅन्ड्रफचे seborrheic dandruff, psoriatic dandruff, infectious dandruff, tinea infection dandruff असे प्रकार होतात.
हम्म हम्म हम्म
हे डॅन्ड्रफ जेव्हा इन्फेक्शन स्वरूपामध्ये होतो आणि तो फोरहेडवरती येतो तेव्हा पिंपल्स खूप जास्त येतात. चेहऱ्यावरती डॅन्ड्रफ खूप वेळेला पडतो त्यामुळे चेहऱ्यावरती पिंपल्स खूप जास्त येतात. तर त्यामुळे आपल्याला जर डॅन्ड्रफ कॉज असेल तर ते क्लिअर करणं महत्त्वाचं.
हम्म
अजून एक महत्त्वाचं कॉज असं वाटतं मला की टीनेजर्स, आता मुलं आपल्याकडे जनरली अठरा वीस बावीस वर्षाचे आहेत, हिस्ट्री टेकिंग हा प्रकार असतो आमचा की प्रायमरी काय कॉज आहे ते शोधलं पाहिजे. त्याशिवाय आपण ट्रीटमेंट नुसतंच काहीतरी लोशन ॲप्लिकेशनला देतो, काही क्रीम देतो, तात्पुरत्या स्वरूपामध्ये पिंपल्स कमी होतात परत येतात, कमी होतात परत येतात. मग पोट जेवण वेळेवरती जेवणं आणि पोट व्यवस्थित साफ न होणं, म्हणजे साधारणतः वय बारा चौदा पंधरा वर्षाच्या मुलांची हिस्ट्री जर आपण घेतली तर कधी वेळेवरती जेवण नसतं, बाहेरचं वडापाव, समोसा, बर्गर, पिझ्झा हे आजकाल प्रोपोर्शन खूप वाढलंय आणि पोट साफ न होणं म्हणजे कॉन्स्टिपेशनचा त्रास ऑलमोस्ट एटी पर्सेंट या टीनेजर्समध्ये मुलांना असतो आणि त्याचा परिणाम म्हणून न पचलेला अन्नरस जो काही पोटामध्ये शिल्लक राहतो त्याचे टॉक्झिन्स तयार होतात आणि हे टॉक्झिन्स रक्तामध्ये मिक्स होऊन चेहऱ्यावरती, फोरहेडला पिंपल्स खूप जास्त जास्त लिम्फनोड एरिया, ज्या एरियामध्ये जास्त लिम्फनोड्स असतात अशा काळामध्ये ड्रेन आउट व्हायला त्या भागामध्ये पिंपल्स म्हणजे जनरली चेहऱ्यावरती येणं किंवा गालाचा भाग आहे त्याच्यावरती, खूप मुलांना छातीवरती आणि पाठीवरती पण पिंपल्स खूप जास्त येतात.
हम्म हम्म. बरोबर. असतो. बरोबर. हम्म. हो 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 असं म्हणजे खरं तर हे डॅन्ड्रफमुळे देखील ते होऊ शकतं. तर डॉक्टर, ही झाली कारण, पण जेव्हा आपल्याला एखादा पिंपल यायला लागतं आणि हे पिंपलचं प्रमाण आपल्याला वाढणार आहे हे जेव्हा लक्षात येतं तेव्हा काही अशी लक्षणं आपल्याला दिसून येतात की जेणेकरून आपण त्याच्यावरती उपचार करणं हे अतिशय आवश्यक असतं. ही लक्षणं नेमकी कोणती असतील डॉक्टर?
पिंपल्स यायला सुरुवात होते. आता बऱ्याचदा कसं होतं, स्किनचे प्रकार असतात, ड्राय स्किन, ऑइली स्किन आणि कॉम्बिनेशन स्किन.
हम्म.
ड्राय स्किनवरती जनरली फारसे पिंपल्स येत नाहीत, पण ऑइली जेव्हा स्किन असते तेव्हा त्याचे प्रकार म्हणजे आपण काही त्याला प्रेझेंटेशन दाखवू शकू.
हम्म, हम्म,
हे स्किनचं बेसिक एक स्ट्रक्चर आपल्याकडे आहे. हे स्किनचे लेअर असतात आणि त्याच्यामध्ये हे केसांचं रूट दाखवलंय. केसांच्या रूटला दोन्ही साईडला ही अशी सिबॅशियस नावाची एक ग्लँड असते जी स्किनच्या वरतीपर्यंत येते. म्हणजे जनरली जे सिबम सिक्रेट होतं ते केसांच्या बाजूला जे पोर असतं त्याच्यातून वरती स्किनपर्यंत येतं. या फेजमध्ये एक डायग्राममध्ये केसांच्या बाजूला सिबेशियस नावाची ग्लँड आहे आणि ह्या स्वेट ग्लँड्स आहेत आणि स्किनचे लेयर्स आहेत. आता ही ही एक स्ट्रक्चर असं दाखवलंय की पिंपल्समध्ये असणारं म्हणजे जे सिबेशियस नावाच्या ग्लँडमधनं सिक्रेट झालेले सिबम वरती येऊन एक मोठा पिंपल तयार झालाय आणि ती ग्लँडमध्ये इन्फेक्शन होऊन पस फॉर्मेशन झालंय, त्यामुळे मोठी सॅक तयार झाली याला. ही इन्फ्लमेशन कंडिशन म्हणतात की स्किनवरती वरती ऑइल दिसतो पण आतमध्ये पस तयार झालेला असतो, त्यामुळे पेन भयंकर असतं आणि इन्फ्लमेटरी कंडिशनमुळे अशा वेळेला हा पिंपल्स वरून फारसा मोठा दिसत नाही, पण पेनमुळे खूप त्या भागामध्ये असं वेदना जाणवतात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आता ही पिंपल्सची एक स्टेज आहे की सिबेशियस ग्लँडमधनं सिक्रेट झालेले सिबम स्किनच्या वरती येतात तेव्हा हवेच्या संपर्कात आल्यामुळे त्याचं ब्लॅक हेडमध्ये व्हाईट हेड प्रायमरी असतो, हवेमुळे त्याचं काळ्या रंगात रूपांतर होतं ज्याला ब्लॅक हेड म्हणतात.
हा, हा.
त्यानंतर इन्फेक्शन, बॅक्टेरियल इन्फेक्शनमुळे त्याच्यामध्ये एक पिंपल्स फॉर्मेशन होतं, पिंपल्समध्ये पस तयार होतो आणि तो डीपपर्यंत जातो, त्यामध्ये सिस्ट एक सॅक तयार होते आणि त्याच्यामुळे मग सिस्टिक कंडिशन होते आणि मग पिंपल्सची स्टेज वाढतात.
नक्कीच, खरं तर हे जे पिंपल्स जर आपण बघितले तर नक्कीच आपल्या लक्षात येईल की आपण वेळी जर पिंपल्सवरती उपचार केले तर नक्कीच ते आपल्याला फायदेशीर ठरू शकतं. डॉक्टरांकडून माहिती करून घेण्यापूर्वी आपण कार्यक्रमाचा पहिला फोन घेतोय. सोनाली आपल्याशी बोलतायत संगमनेर फोन. हॅलो, नमस्कार.
नमस्कार मॅडम.
नमस्कार, बोला.
ॲक्च्युली आता पिंपल्सबद्दल जे डिस्कशन केलं जात आहे त्याच्याबद्दलच बोलायचं. जेव्हा पिंपल्स येतात, पिंपल्स आल्यानंतर त्याचे कालांतराने खड्डे तयार होतात, म्हणजे जे पिंपल्स जर फुटले तर ते खड्ड्यामध्ये रूपांतर होतं.
हा. हं.
तर त्या खड्डे कशा पद्धतीने आपण त्याच्यावर ट्रीटमेंट किंवा काय करू शकतो त्याच्यावर आपण?
बरं बरं.
ठीक आहे, काय सांगाल डॉक्टर?
पिंपल्सच्या आपण आता स्टेजेस बघितल्यानंतर बऱ्याचदा काय होतं की हेच पिंपल्स जेव्हा डीपपर्यंत जातात आणि पस फॉर्मेशन होतं तेव्हा स्किन डीपपर्यंत खराब होत जाते. हे आपण प्रेझेंटेशनमध्येच सांगून मग स्कारचं डेफिनेशन सांगते. जनरली काय होतं की हे पिंपल्सची ही स्टेज दाखवली बघा, केसांच्या बाजूला ओपन पोर असतं, सिबेशियस ग्लँड असते, सिबम सिक्रेट होऊन वरती येतं, black head, white head, papule, pustule आणि सिस्टिक कंडिशनमध्ये पस तयार होतो. आणि ही कंडिशन अशी असते की ज्यामध्ये पस फॉर्मेशनमुळे, बॅक्टेरियल इन्फेक्शनमुळे स्किन डीपपर्यंत खराब होत जाते आणि त्याचा परिणाम म्हणून चेहऱ्यावरती पिंपल्सचे खड्डे दिसायला लागतात.
अच्छा.
तर नॉर्मली कसं असतं की पिंपल्स जेव्हा स्किनवरती येतो तेव्हा स्किनचा वरचा लेअर डेड झालेला असतो. तो डेड झाल्यामुळे पिंपल्स जेव्हा आपण सबसाईड होतो त्या काळामध्ये स्किनचा वरचा लेअर काळी पडलेली स्किन म्हणजे काळे डाग चेहऱ्यावरती दिसायला लागतात. पण जर इन्फेक्शन खूप दिवसपर्यंत आहे आणि आपण बऱ्याचदा असं होतं की पिंपल्सकडे खूप दुर्लक्ष केलं जातं आणि त्या पस फॉर्मेशनमुळे स्किनमध्ये जे खड्डे पडतात आणि ते खड्डे स्किनचा लेअर आतमध्ये डीपपर्यंत पूर्ण डेड करत जातात.
हम्म हम्म हम्म.
म्हणजे बऱ्याचदा असं होतं की हिलिंग ही जी प्रोसिजर आपण आयुर्वेदामध्ये खूप अप्रतिम मेडिसिन्स आहेत आयुर्वेदामध्ये या सगळ्या ट्रीटमेंटसाठी, तो पार्ट आपण आता एक एक बघूयात.
ओहो.
पण स्किनवरती खड्डे खूप डीपपर्यंत, चिकन पॉक्सचे जर स्कार असतील तर ते ॲब्सोल्यूट आपल्याला कधीच रिकवर करता येत नाही. पिंपल्स सिस्टिक कंडिशनमध्ये आहे आणि आता जे आपण बघितलं की खूप स्किनमध्ये आतमध्ये पर्यंत पस फॉर्मेशन होतं, मग अशा वेळेला काही वेळेला नुसतं अँटीबायोटिकवरती सुद्धा किंवा आयुर्वेदिक गुगुळकल्प आपण देतो त्याच्यावरती ते कंट्रोलमध्ये येत नाहीत. मग अशा काळात आपल्याला ते थोडंसं स्कार कट ओपन करून क्लीन करून घ्यावं लागतं आणि तो पडलेला खड्डा मग आपण पुन्हा रिकवर करू शकत नाही.
ओहो हो.
ते पुन्हा हिलिंग किंवा रिज्युनेशन जी प्रक्रिया असते ती जनरली प्रॉपर करणं पॉसिबल होत नाही.
तर मग त्याच्यामुळे समजा जे असं काही खड्डे असतील तर ते खड्डे पडण्यापूर्वीच जर आपण काही उपचार केले तर नक्कीच आपल्याला आपल्या सगळ्या या औषधांचा उपयोग होऊ शकतो. अजून माहिती करून घेऊया आपण, वेळ झाली आहे एका ब्रेकची, आता घेतोय छोटासा ब्रेक. ब्रेक नंतर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण माहिती करून घेत आहोत ती पिंपल्स बद्दल. पिंपल्स म्हटलं ना की आपल्या मनामध्ये अनेक प्रश्न निर्माण होतातच होतात. पिंपल्स आली नाही अशी आपल्याला व्यक्ती सांभाळणं म्हणजे दुर्मिळच आहे. खरं तर या पिंपल्ससाठी आयुर्वेदिक उपचार नेमके किती उपयोगी ठरतात आणि ते सुद्धा वेळीच जर केले तर नक्कीच आपल्याला खूप फायदा होतो, हे आज आपल्याला समजावून सांगत आहेत डॉक्टर अर्चना जानुगडे. डॉक्टर या क्षेत्रामध्ये जवळजवळ अठरा वर्ष आहेत आणि त्या एक पंचकर्म स्पेशलिस्ट म्हणून काम पाहतात. खरं तर आयुर्वेदिक पंचकर्माचा उपयोग आपल्याला किती होतो हे आपण वेळोवेळी जाणून घेतच आहोत. डॉक्टरांची दादर, ठाणे, वाशी, पनवेल, पुणे येथे क्लिनिक्स आहेत. तुमच्या मनामध्ये जे जे काही प्रश्न असतील ते तुम्ही नक्कीच विचारा. ब्रेकवर जाण्यापूर्वी सोनाली यांनी जो प्रश्न विचारला होता आणि तो अतिशय महत्त्वाचा होता की डॉक्टर जेव्हा आपण हे पिंपल्स पाहिले, पिंपल्स आतमध्ये डीपपर्यंत जातात, त्याचा आपल्या चेहऱ्यावरती स्कार येतो, डाग येतो, पण हा डाग काही क्लिनिकली ट्रीटमेंट केल्याशिवाय जात नाही. पण मग घरगुती उपाय जर आपण काही करत असू आणि ते जर कामी आले नाही तर क्लिनिकली कसे उपाय होतात ह्याबद्दल जरा माहिती सांगा ना.
नॉर्मली कसं होतं की पिंपल्स ॲक्ने कंडिशन ज्याला म्हणतात की छोटेसे पॅप्युल चेहऱ्यावरती येतात आणि अशा काळामध्ये फार कमी पेशंट क्लिनिकल ट्रीटमेंटला येतात. आपण जेव्हा पण पिंपल्स त्याच्या कंडिशन्स वाढत जातात आणि पॅप्युल पस्ट्यूल बॉईल कंडिशन आणि चेहऱ्यावरती खूप सारे पिंपल्स असतात, अशा काळामध्ये मग पेशंट आपल्याकडे क्लिनिकली येतात. तर नॉर्मली कसं असतं की पिंपल्स चेहऱ्यावरती आहे म्हणजे बॅक्टेरियल इन्फेक्शन आहे. मग अशा काळामध्ये आपण काही आयुर्वेदिक गुगुळकल्पांचा वापर करतो. मग आयुर्वेदिक गुगुळकल्प अँटीबायोटिक सारखे ॲक्ट होतात. ही औषधं साधारणतः एक कोर्स असतो त्याचा, एक महिना, दीड महिना, दोन महिने, अडीच महिनेपर्यंत आयुर्वेदिक औषधं खायला दिली की ते पिंपल्स सबसाईड होतात. म्हणजे पिंपल्स क्लिअर करणं हा अवघड पार्ट नाही आहे.
हम्म
एकदा पिंपल्स कमी झाल्यानंतर स्किनवरती जो काळा डाग पडलेला असतो तो रिकवर करण्यासाठी म्हणून काही वनस्पतींच्या सालींचे वापर केले जातात. म्हणजे बेसिक कन्सेप्ट असा असतो की एकदा तुम्ही पिंपल्स क्लिअर केले की वरचा जो काळा भाग आहे म्हणजे ती स्किन डेड झालेली आहे.
हम्म हम्म हम्म
डेड झालेली स्किन आपल्याला रिमूव्ह करायची असते तेव्हा काही वनस्पतींची लेप, त्यामध्ये अक्रोड साल, अर्जुन साल, संत्रा साल, त्रिफळा, हरडा अशा अनेक साली आहेत की ज्या अठरा वनस्पतींच्या साली चेहऱ्यावरती काही आपण जेल, क्रीम, ऑइल्स अनेक प्रकारच्या आयुर्वेदिक मेडिसिन्स अशा वापरून ते ॲप्लिकेशन केलं जातं. स्टीमिंगच्या प्रोसेस वापरून ब्रशिंग यूज केलं जातं, म्हणजे मशीन ट्रीटमेंट केलं जातात की ज्याच्यामुळे स्किनचा वरचा डेड झालेला लेअर आहे तो रिमूव्ह व्हावा.
ओके. हम्म हम्म
एकदा काळे डाग निघून गेले की ओपन पोर आणि सुपरफिशियल स्कार हा जो प्रकार आहे की पिंपल्सचे खड्डे आणि जनरली टीनेजर्समध्ये मायनर पॅप्युल पस्ट्युल कंडिशनपर्यंत जे असतात ते पिंपल्समध्ये आलेले छोटे स्कार आहेत ते हील करणं हे फार मोठं अवघड काम नसतं. मग त्याला आपण हिलिंगसाठी म्हणून आयुर्वेदामध्ये जात्यादी राळ नावाच्या काही वनस्पती आहेत त्याच्यापासून बनवलेल्या क्रीम्स आहेत आपल्याकडे ज्या आपण बनवल्या जातात क्लिनिकली आपल्या फॅक्टरीमध्ये.
हम्म
तर या क्रीममध्ये गुलाब पाकळ्या, कमळ पाकळ्या, चंदनाचा वापर केला जातो. सात प्रकारच्या हळदीचे खंड वापरले जातात. म्हणजे जनरली हळदी ही उष्ण असते पण हळदी ही स्किन ब्राईट करायला खूप उपयोगी पडते.
ओके. हम्म हम्म हम्म
मग हळद जर आपण वापरली तर बऱ्याचदा आपण बघतो की मुली लग्नाच्या एजच्या मुलींच्या मध्ये हळद डायरेक्ट तोंडावरती ॲप्लिकेशन करतात म्हणजे, आणि मग पिंपल्स अजून वाढलेले पण दिसतात कारण हळदी उष्ण असते तशी.
हां हां. हम्म हम्म
मग हळदीमध्ये कुलिंग एजंटचा वापर केले जातात, मग ॲलोवेराचा वापर केला जातो, थंडासाठी वाळा चंदनाचा वापर केला जातो आणि याचे कॉन्सन्ट्रेटेड पासून एक्स्ट्रॅक्ट्स बनवतात आणि त्याच्यावर प्रोसेस केली जाते, त्यापासून क्रीम्स बनवल्या जातात, त्यापासून काही पावडरी पॅक बनवले जातात आणि हे ॲप्लिकेशनला दिले जातात की ज्यामध्ये राळ नावाची वनस्पती आणि जात्यादी हे स्कार हिलिंग पिंपल्सवरती मुळे आलेले जे छोटे खड्डे असतात ते हील व्हायला उपयोगी पडतात.
हम्म हम्म हम्म
कुमकुमादी तेल हा जो प्रकार आहे तो पण जनरली ब्राईटनेससाठी खूप चांगली मदत करतो, तर याचाही वापर केला जातो या क्रीम्स एक्स्ट्रॅक्ट्स आपण बनवतो.
बरं.
आणि मग हिलिंग साधारणतः प्रायमरी एक दोन अडीच महिन्यामध्ये पिंपल्स कमी झाले की काळ्या डागांसाठी स्किन एक्सेसिव्ह ड्राय करण्यासाठी म्हणून ग्रीन ॲपलचे काही फेस वॉश वापरले जातात. सालींची लेप लावून स्किनवरचा लेअर रिमूव्ह झाला की हिलिंगसाठी अडीच महिन्यानंतर सुरुवात होते.
एकदा स्कार हिलिंग नंतर स्किन आता एकदा वरचा लेअर रिमूव्ह झाला की नवीन सेल फॉर्मेशन म्हणजे रिज्युनेशन ही प्रक्रिया खूप इम्पॉर्टंट असते. मग अशा काळामध्ये हळदीच्या खंडांपासून बनवलेले ग्रॅन्युल, ज्याला फेअरनेस ग्रॅन्युल्स म्हणतो आम्ही, तर हे स्पेसिफिक बनवले जातात की जे कंटेंट आपण क्रीममध्ये लोकली ॲप्लिकेशनला देतो, वरून तुम्ही कितीही क्लिन्झिंग केलं तरी तात्पुरत्या स्वरूपामध्ये पिंपल्स क्लिअर होतात आणि पुन्हा फॉर्मेशन ही प्रक्रिया चालूच राहते.
हम्म, हम्म.
मग म्हणून मग पोटातून खाण्यासाठी हे ग्रॅन्युल, फेअरनेस ग्रॅन्युल दिले जातात की ज्यामध्ये हळदी, गुलाब पाकळ्या, कमळ पाकळ्या, चंदन, केशर, वाळा वगैरे टाकून आणि हे दुधात टाकून पिलं की संत्रा साल ॲज अ ब्लिचिंग एजंट म्हणून ऍक्ट होतं आणि ते ओरली खायला दिलं तर त्यामुळे रक्तातून स्किन तयार होताना रिजनरेशन या प्रक्रियेमध्ये त्याची खूप चांगली हेल्प होते.
हम्म, हम्म, हम्म. हा, हा.
म्हणजे
खरं तर ह्या अतिशय महत्त्वाच्या गोष्टी असतात आणि हे जर आपण तज्ञांकडनं करवून घेतलं तरच त्याचा आपल्याला व्यवस्थित उपयोग होऊ शकतो, कारण हे सगळं जसं ते प्रोसेस होऊन आपण त्याच्यावरती काम करत असतो. डॉक्टरांकडे माहिती करून घेऊया. एक फोन घेतोय, ज्योती आपल्याशी बोलतात लातूरहून. हॅलो, नमस्कार.
हा नमस्कार मॅडम, मी ज्योती बोलते लातूरून.
नमस्कार, बोला. हम्म, हम्म.
माझे वय तेवीस वर्ष आहे आणि माझे स्किनचे टाईप ऑइली आहे आणि चेहऱ्यावर असे थोडे पिंपल्स आहेत आणि ते ज्यावेळेस आपला पिरियड येतो त्यावेळेस माझ्या चेहऱ्यावर पिंपल्स येतात आणि ते नंतर पंधरा एक वीस दिवस राहतात आणि नंतर काळे डाग पडतात चेहऱ्यावर.
हम्म, हम्म. बरोबर बरोबर.
तर मॅडम याच्यासाठी मला काय करता येईल?
बघा, तुमच्या प्रश्नांचंच उत्तर आता आपण जाणून घेतो, तो आता सविस्तररित्या अजून जाणून घेऊया.
नॉर्मली आता हीच कंडिशन की पिंपल्स येतात, इन्फेक्शन जेव्हा होतं ते आपण कंट्रोलमध्ये आणलं अँटीबायोटिकने, वरचा लेअर रिमूव्ह करून टाकला, सेल रिज्युनेशनसाठी ओरल मेडिसिन्स खाण्यासाठी दिली जातात आणि पुढे जो फॉलोअप असतो तो सहा आठ महिन्यापर्यंत कंटिन्युअस करावा लागतो. आता त्यांचा प्रश्न असा आहे की पाळीच्या काळामध्ये पिंपल्स खूप जास्त येतात, तर नॉर्मली कसं होतं की स्त्रियांच्यामध्ये हार्मोन्स हा एक खूप मोठा आणि महत्त्वाचा फॅक्टर आहे की ज्यामुळे जोपर्यंत तुम्हाला पाळी व्यवस्थित येणं किंवा हार्मोन्स सेट होत नाही तोपर्यंत पिंपल्स हा प्रकार on off on off on off येत राहतो. हीट क्रिएट होते तर अशा काळामध्ये पाळी जेव्हा येणार तर बऱ्याचदा असं म्हणतो पाळी येणार म्हटलं की आठ दिवस आधी चेहऱ्यावरती पिंपल्स यायला सुरुवात होतात.
हम्म, हम्म.
त्याचं कारण असतं की उष्णता खूप जास्त. मग अशा काळामध्ये नारळ पाण्याचा वापर करावा.
हम्म, हम्म.
थंड ज्या गोष्टी असतात, आता सब्जाच्या बिया ह्या थंडासाठी खूप चांगल्या मदत करतात. मग रात्री झोपताना सब्जाच्या बिया भिजत ठेवून त्याचं जर पाणी थोडंसं पिलं थोडं थोडं थोडं, किंवा धणा जिऱ्याची पूड रात्री झोपताना एक तांब्याचं भांडं असतं त्याच्यामध्ये पाणी कोमट करून धणा जिऱ्याची पूड रात्रभर भिजत ठेवून सकाळी जर घेतली तर त्याच्याने उष्णता कमी होते. म्हणजे घरगुती स्वरूपामध्ये ते नक्की उपचार करू शकतात.
ओके.
आणि आजकाल आपण सर्रास